शेतकरी मित्रांनो, आपण तुरीमध्ये तणनाशक फवारणं चालू केलेलं आहे. हे बघा, ही आपली तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस आणि आपल्या या पट्ट्यामध्ये गवत भरपूर आहे. तर यासाठी आपण काय घेतलं तर शंभर ग्राम घेतलं ग्रामोक्झोन शंभर मिली आणि राऊंडअप घेतलेलं आहे शंभर मिली. ग्रामॉक्झोन आणि राऊंडअप म्हणजे लवकर रिझल्ट येण्यासाठी. आणि हे आपली तुरीची ओळ आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपण काय केलं, या तुरीच्या ओळीमध्ये जे अंतर आहे हे चार चार फुटाचे बेड आहे आणि याच्या आतमध्ये गवत कशा प्रकारे झालं बघा. सोयाबीन काढलेलं आहे, बेडवर होतं, चार फुटाच्या बेडवर एक तुरीची लाईन, दुसऱ्या याच्यावर बेडवर दोन लाईन सोयाबीनच्या, तिसऱ्या बेडवर दोन लाईन सोयाबीनच्या आणि या बेडवर एक लाईन अशा प्रकारे तुरीची, म्हणजे बारा फुटावर तुरीची ओळ आली. आणि गवत बघा भरपूर आपल्याला इथं दिसत आहे. आणि ही तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस, बघू शकता आपण. तर याच्यामध्ये आपण हे पूर्ण गवत आपल्याला मारायचं आहे आणि आतमध्ये जायला यायला आपल्याला रस्ता होऊन जाईल. आणि आपल्याला आतमध्ये यावर्षी वाढ झाली नाही तुरीची तेवढी, कारण अति पाऊस होता त्यामुळे वाढ खुंटली. आपण बघू शकता तेवढी वाढ झाली नाही बेडवर असूनसुद्धा. इतका पाऊस होता की विहिरीला पाऊ पाणी म्हणजे विहिरीच्या वरून खाली चाललं, एवढा पाऊस झाला, त्याच्यामुळं वाढ कमी झाली. आता ही वाढ कमी झाली तर झाली, आता आपल्या इथं हे गवत जे आहे आतमध्ये भरपूर झालेलं आहे, याला आपल्याला राऊंडअप घ्यायचं म्हणजे तणनाशक घेऊन याला मारायचं आहे पूर्ण. तर यासाठी आपण राऊंडअप शंभर मिली घेतलं आहे आणि सोबत घेतलं आहे आपण इथं ग्रामोक्झोन शंभर मिली. अशा प्रकारे आपल्याला इथे व्यवस्थापन चालू आहे. ओळखण केली का? तर अशा प्रकारे फवारणी चालू आहे.